सातारा शहराच्या पश्चिमेला साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटर लांब आणि महाबळेश्वरपासून बेचाळीस किलोमीटर लांब कास पठार हे ठिकाण आहे. कास पठारला कसं जायचं आणि त्याची बुकिंग कशी करायची ते मी तुम्हाला आधी सांगतो. W W W dot Kaas dot I N D dot in या वेबसाईटवर जायचं, आपली सगळी आपल्या कुटुंबाची पूर्ण माहिती भरायची आणि एकशे पन्नास रुपये इतकं तिकीट आहे. त्या तिकिटाचे पैसे ऑनलाईन ऑनलाईन भरायचे आणि त्या पूर्ण जे कागद येईल त्याची प्रिंट काढायची आणि ती प्रिंट आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. बारा वर्षांच्या आतील मुलांना हे कास पठाराची एंट्री फ्री आहे. कास पठारावरती येण्याचं मुख्य कारण आहे ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या तीन महिन्यांमध्ये विविध रानफुलं उगवतात, तसेच फुलपाखरू असतात. हे फुलपाखरू आणि रानफुलं बघण्यासाठी हजारो पर्यटक दरवर्षी इथे येथे भेट देतात. दोन हजार बारा साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कासचा समावेश केला आहे. कासला येताना दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. छत्री आणि रेनकोट असणं अनिवार्य आहे. तर कधी पण पाऊस येऊ शकतो, खूप तुफान पाऊस ह्या पूर्ण परिसरामध्ये असतो, त्याच्यामुळे आपली छत्री आणि रेनकोट असणं महत्त्वाचं आहे. तसेच खाण्यासाठी थोडंसं काहीतरी पदार्थ आणि पाण्याची बाटली हे पदार्थ असणं खूप आवश्यक आहे. कास पठाराच्या पार्किंगपर्यंत आल्यानंतर आपली टू व्हीलर आणि फोर व्हीलरनी पार्किंगच्या ठिकाणी आपण ती गाडी पार्क केल्यानंतर तिथूनच कास पठाराची एक बस आपल्याला कास पठारावर घेऊन जाते. तिकडून साधारण हे पार्किंगपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती कास पठार आहे. ही बस पूर्णपणे फ्री आहे, कुठलाच चार्ज बसकडून घेतला जात नाही. सकाळी सात ते अकरा ह्या वेळेमध्ये एक हजार व्यक्ती आणि सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये एक हजार व्यक्ती अशी जायची माणसांची जाण्याची वेळ आणि संख्या आहे. तीन नंतर हे पूर्ण कास पठार बघण्यासाठी बंद होतं. दोनशे ऐंशीपेक्षा जास्त ही रानफुलं इथे आढळतात, तसेच बरेच वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरे देखील आढळतात. माझ्या दृष्टीने योग्य वेळ म्हणजे ऑक्टोबर महिनाच आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पण थोडा कमी झालेला असतो, थंडीला सुरुवात झालेली असते आणि पाऊस कमी असल्यामुळे पूर्ण आपल्याला हे ठिकाण फिरता येतं. तर सप्टेंबर ऑक्टोबर ही दोन महिने आहेत, पण सगळ्यात चांगला महिना कास पठाराला जाण्यासाठी हा ऑक्टोबरच आहे.
सातारा शहरापासून पश्चिमेकडे पंचवीस किलोमीटर आल्यानंतर एक चौकी लागेल. तिथून आपल्याला डावीकडे पार्किंगकडे आहे आणि उजवीकडे कास पठार आहे. तर सगळ्यात आधी आपण डावीकडील पार्किंगच्या दिशेने जाऊया, गाडी पार्क करूया आणि नंतर आपण कास पठाराला कासच्या बसनी प्रवास करूया. पार्किंगपासून कास पठारापर्यंत जाणारी बस ही पूर्णपणे फ्री आहे, कोणताही चार्ज घेतला जात नाही. कास पठारावर मोबाईल नेटवर्क देखील फारच कमी आहे. फायनली आपण पार्किंगजवळ पोचलेलो आहोत आणि येथील समोरच ज्या बस आहेत त्या बसने आपण कास पठाराकडे जाण्यासाठी निघणार आहोत.
हॅलो, हाय, मी आलेलो आहे सातारा जिल्ह्यामध्ये कास पठार येथे आणि मी तुम्हाला कास पठार कसं आहे आणि त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला बघूया माझ्याबरोबर कास पठार कसं आहे.
दोनशे पन्नासपेक्षा जास्त फुलांच्या जाती आपल्याला या कास पठारावरती बघायला मिळणार आहेत. या पठारावर भेट देण्याचा सर्वोत्तम काळ आहे ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. आणि हा पाऊस सुरू झाला की ही पावसाळी रानफुले येथे वाढतात आणि बरेच पर्यटक हीच रानफुले बघण्यासाठी कास पठाराला भेट देतात.
आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात ना, पांढऱ्या रंगाचे सुंदर फूल, त्याचं नाव आहे टूथब्रश ऑर्चिड. हे टूथब्रशप्रमाणे याला एका कांडीवरती फुलं येतात. खूप सुंदर दिसायला आहे, बघा कसं दिसतंय ते. कास पठारावरील सगळ्यात प्रसिद्ध असं फूल म्हणजेच कारवी. कारवी हे फूल सात वर्षांनी एकदा येणारे फूल आहे आणि ह्या वर्षी ते आता आलेलं आहे. भीमाशंकर अभयारण्य आणि कास या दोन्ही ठिकाणी हे फूल आढळते. आभाळी ही एक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीचे झाड पंधरा ते नव्वद सेंटीमीटर वाढते. या झाडाला खूप सुंदर अशी जांभळ्या रंगाची नाजूक फुले येतात आणि या फुलाचा फोटो काढायचा असेल तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये मॅक्रो कॅमेरा असणे आवश्यक आहे. आपल्याला जांभळ्या रंगाचं छोटं फूल दिसतंय, त्याला वॉटर विलो म्हणतात. मराठीमध्ये पीठपापड, करंबल किंवा कलमाशी अशी या औषधी वनस्पतीची नावं आहेत. समोर एका खोडावरती परजीवी वाढलेली आपल्याला दिसत आहे. बुरशीसारखीच आहे पण वेगळ्या प्रकारची परजीवी आहे. त्याचा पण मी एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. पावसाचे दवबिंदू देखील दिसत आहेत. हे जे समोर आपल्याला दिसत आहे ना, त्याला निसुर्डी असं म्हणतात. ही पांढऱ्या रंगाची फुलं असतात आणि त्याच्यावरती जांभळ्या रंगाचा एक मध्यभागी ठिपका असतो. याचा सुद्धा फोटो काढायचा असेल तर आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये मॅक्रो लेन्स असणे अत्यंत आवश्यक आहे. खूप सुंदर फुल आहे. या फुलाचे मराठी नाव आहे अबोलिमा आणि या फुलाला मार्श ड्यू फ्लॉवर असे देखील म्हणतात. खूप सुंदर फुल आहे. वांग्याच्या फुलासारखं दिसणारं एक फूल आहे, काटेरी झाडावरतीच येतं. या फुलाचं नाव आहे फॉरेस्ट बिटरबेरी. जांभळ्या आणि गुलाबी रंगाची सुंदर अशी तेरड्याची फुलं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतील. बरीच आहेत तेरड्याची फुलं देखील.
पश्चिम घाटामध्ये दरवर्षी पावसाळ्यात आढळणारी तीस ते शंभर सेंटीमीटर उंच वाढणारं झाड आहे, त्याला सोनकी असं म्हणतात. खूप सुंदर फुल आहे.
कास पठारावरून फुलं बघत असतानाच आम्हाला एक छोटासा ओढा दिसला. त्या ओढ्यामध्ये आम्ही आमचे पाय धुवून घेतले. खूप चिखल लागला होता त्यामुळे. ही समोर जी वनस्पती दिसत आहे त्याला गेंद असे म्हणतात किंवा पाणगेंद असे देखील म्हणतात. ही कंदयुक्त वनस्पती आहे आणि फक्त बारा ते पंचवीस सेंटीमीटर इतकीच वाढते. याचं फूल इतकं छोटं आहे की त्याचा आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये मॅक्रो कॅमेरा असणं आवश्यक आहे. समोरील वाट दिसत आहे ती कुमुदिनी तलावाकडे जाते. हा गेट नंबर चारपासून चार किलोमीटर अंतरावरती कुमुदिनी तलाव आहे. रविवार असल्यामुळे बरेच पर्यटक देखील कास पठाराला भेट देण्यासाठी आले होते. इथून जवळच दहा ते पंधरा मिनटं अंतरावरती शंभर वर्ष जुना असा कास तलाव आहे आणि ह्या कास तलावामधूनच पाणी पुरवठा सातारा शहराला होतो. कास पठाराच्या जवळीलच काही प्रसिद्ध ठिकाणांची माहिती मी तुम्हाला सांगतो. एक आहे कास तलाव, वजराई धबधबा, ठोसेघर धबधबा, बामणोली शिवसागर तलाव, कण्हेरी धरण, सज्जनगड, यवतेश्वर शंकर मंदिर, चाळकेवाडी पवनचक्की पठार, ऐकीव धबधबा आणि नवरा नवरी डोंगर अशी काही प्रसिद्ध ठिकाणे आपण याच्या आजूबाजूला येऊन एक्सप्लोअर करू शकतो. समुद्रसपाटीपासून हे ठिकाण साधारण एक हजार ते बाराशे पन्नास मीटर इतकं उंच आहे. त्याच्यामुळे वातावरण खूप थंड असतं या येथील सगळं. आणि दोन हजार बारा साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या संरक्षित यादीमध्ये कासचा समावेश केला आहे. सदरचा मी केलेला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
फेसबुकवरील माझ्या incredible travel या पेजला फॉलो नक्की करा.